नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. आशा ऑइल फूड्सवर जप्तीची कारवाई स्थगित. विद्यार्थ्यांच्या समस्येसंदर्भात जिल्हा परिषद सीईओ यांच्या दालनाला टाळे ठोकत आंदोलन. Dhule देवपुरातील संत गाडगेबाबा महाराज सभागृहात संत गाडगेबाबा जयंती साजरी. भगवान विश्वकर्मा जयंतीनिमित्त धुळ्यातून निघाली भव्य मिरवणूक. राजपूत समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी पाचोरा तहसील कार्यालयासमोर उपोषण. शिरपुरात भगवान विश्वकर्मा यांची जयंती साजरी. आशा ऑइल फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या मालमत्ताधारकाकडे 8 लाखाहून अधिकची थकबाकी होती. कारवाईसाठी गेलेल्या जप्ती पथकाकडे 5 लाख रुपयांचा धनादेश दिल्याने कारवाई स्थगित करण्यात आली आहे. Dhule मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सध्या Dhule शहरातील थकबाकीदारांसाठी बैठक घेण्यात आली. या बैठकीत जप्ती पथक नेमण्यात आले असून जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे व त्यांच्या अंतर्गत सध्या महानगरपालिका क्षेत्रात येणाऱ्या सर्व थकबाकीदार मोठ्या प्रमाणात थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा उगारण्याचे आदेश मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्ता करुणा डहाळे, उपायुक्ता शोभा बाविस्कर व शहर अभियंता चंद्रकांत ओगले आदी सर्व अधिकाऱ्यांनी दिले आहेत. त्यानुसार सध्या थकबाकीदारांवर कारवाई सुरू असून दिनांक 23 रोजी बाळापूर येथील आशा ऑइल फूड्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडे 5,77,845 व 3,75,000 थकबाकी असल्याने वारंवार नोटिसा देऊन देखील सदर आशा ऑइल फूड्स प्रायव्हेट लिमिटेडने थकबाकी न भरल्यामुळे मनपा जप्ती पथकाकडून कारवाई करण्यात आली. तर या कारवाईच्या मार्फत Dhule मनपा जप्ती पथकामार्फत थकबाकीदार मालमत्ता कर धारकांना लवकरात लवकर आपली थकबाकी भरावी असे आवाहन करण्यात आले आहे.
यात आशा ऑइल फूड्स प्रायव्हेट लिमिटेडने 5 लाख रुपयांचा धनादेश दिल्याने सदर कारवाई स्थगित करण्यात आली आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की ज्या मालमत्ता धारकांकडे थकबाकी बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर महानगरपालिकेत येऊन भरावी, अन्यथा आपली मालमत्ता सील करण्यात येईल असे आवाहन करण्यात आले आहे. सदर कारवाई प्रसंगी उपायुक्ता शोभा बाविस्कर सह शहर अभियंता चंद्रकांत ओगले, जप्ती पथक प्रमुख तथा वसुली अधीक्षक शिरीष जाधव, वसुली निरीक्षक मधुकर वडनेरे, अनिल सुळके, अशोक मंगेळकर, राजेंद्र गवळी, गजानन वाघ, सचिन पवार आदी सर्व पथक उपस्थित होते.
काही मालमत्ता धारकांकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डाळे मॅडम, उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम, ओगले रावसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथक नेमण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 23/2/2024 रोजी बाळापूर येथील आशा फूड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी यांच्याकडे 5,77,845 रुपयाची थकबाकी एक खातं होतं व एक 3,75,000 असे दोन खाते असल्याने सदर त्यांनी 5,77,845 रुपयाचा धनादेश दिल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आलेली आहे. तरी Dhule शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे थकबाकी असेल त्यांनी त्वरित मनपा कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कराचा भरणा करावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदरील कारवाईसाठी महाशय उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम, अभियंता ओगलेराव साहेब, तसेच वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मधुकर वडनेरे, राजेंद्र गवळी, सचिन पवार, गजानन वाघ, अशोक मंगेडकर, अनिल सुडके आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.
बाकीचे पैसे
पुढच्या आठवड्यात सदरील उर्वरित रक्कम न दिल्यास परत कारवाई करण्यात येईल असे लेखी दिल्याने सदरची कारवाई स्थगित केलेली आहे.
Dhule जिल्ह्यातील शेतकरी व विद्यार्थ्यांच्या समस्या संदर्भात जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे यांनी सहकाऱ्यांसमवेत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनास कुलूप लावून आंदोलन केलं. शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायामुळे शिंदखेडा तालुक्यातील विखरण येथील शेतकरी धर्मा पाटील यांनी मुंबई मंत्रालय येथे आत्महत्या केली होती. ती वेळ पुन्हा शेतकऱ्यांवर येऊ नये म्हणून सभागृहाने शासनाला तसा अहवाल पाठवून सर्व शेतकऱ्यांना समान मोबदला देण्याची विनंती निवेदनातून करण्यात आली आहे. शाळेत जाण्यासाठी 25 किलोमीटरची पायपीट करावी लागते. रस्ता नसल्याने राज्य परिवहन महामंडळाची बस येत नाही. शाळेत शिक्षकांची संख्याही कमी आहे. जे शिक्षक शाळेत येतात त्यातील काही शिक्षक विद्यार्थ्यांना दारू घ्यायला पाठवतात. अशा परिस्थितीत विद्यार्थी शिकणार कसे, असा प्रश्न करीत शाणाभाऊ सोनवणे यांनी विद्यार्थी आणि शेतकऱ्यांसाठी Dhule गाठले. जिल्हा परिषद सीओच्या कार्यालयाबाहेर ठिय्या मांडत त्यांच्या दालनाला टाळे ठोकले. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्यासह जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे, कलमाडीचे सरपंच विजेंद्र झालसे, रावसाहेब इशी आदींसह विद्यार्थी सहभागी झाले होते.
दरम्यान जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे व सीईओ शुभम गुप्ता यांनी शाणाभाऊंची भेट घेत त्यांना आचारसंहितेपूर्वी सर्व मागण्यांची पूर्तता केली जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. याबाबत जिल्हा परिषदेच्या सीईओंना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शिंदखेडा तालुक्यात शेकडो शिक्षकांची पदे रिक्त आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच शिंदखेडा तालुक्यात पंचायत समितीला बरेच पदे रिक्त असून जे अधिकारी आहेत त्यापैकी अनेक प्रभारी आहेत. हिसपूर अच्छी गावाला गेल्या 5 वर्षापासून ST बस किंवा मानव मिशनची बस जात नाही, त्यामुळे तेथील विद्यार्थी 10 किलोमीटर पायी पायपीट करत शाळेत जातात. तसेच विरदेल शिवारात एका अल्पवयीन मुलीचा दिवसाढवळ्या खून करून मृतदेह गोणपाटामध्ये आढळल्याने मुलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, म्हणून त्यांनी शाळेत जाणे सोडून दिले आहे. त्यामुळे हा शासनाचा नारा बेटी बचाव बेटी पढाव आहे. आता तर शिक्षक वर्गात शिकवण्याऐवजी दारू पितात किंवा मुलांना दारू घ्यायला पाठवत. हेच आहेत का अच्छे दिन, हेच आहेत का रामराज्य, असा प्रश्नही त्यांनी निवेदनातून उपस्थित केलाय. एखाद्या शाळेत 5 विद्यार्थी असताना 2 शिक्षक आणि 54 विद्यार्थी असताना एकही शिक्षक नाही. मुलांना वाऱ्यावर सोडून शाळा बंद असते, असेही त्यांनी निवेदनात म्हटले आहे.
आम्ही शिंदखेडा तालुक्यामध्ये ज्या विविध समस्या आहेत, मग त्या विद्यार्थ्यांच्या असतील, विद्यार्थ्यांना काही ठिकाणी बस नाही तर काही ठिकाणी शिक्षक नाही, आणि शिक्षक जे आहेत तर ते वर्गात दारू पितात. लोकमतला आता 8-15 दिवसापूर्वी बातमी तुम्ही वाचलेली होती. दुसऱ्या शाळेमध्ये शिक्षक 1 वाजता कुलूप लावून निघून जातात, पोरं वाऱ्यावर सोडतात, अशा तक्रार. त्याचप्रमाणे सिंचन विहिरी 2019 तर आज 4 वर्षामध्ये सिंचन विहिरी शेतकऱ्यांना मिळालेल्या नाहीत. आता काहीतरी प्रस्ताव मंजूर केले ते फक्त 3000 पैकी 262, ते पण सत्ताधाऱ्यांच्या बाजूचे असलेले शेतकऱ्यांना देण्यात आले. म्हणजे आमची मागणी की सरसकट सगळ्या, आणि या संदर्भात सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे यांनी सभागृहामध्ये अनेक वेळेस हे मुद्दे मांडले. 2 वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय, आपण पत्रकार याला साक्षी आहात. परंतु या ठिकाणचं प्रशासन, अहो त्या ठिकाणी तो शिक्षक दुपारी कुलूप लावून निघून गेला, साधा विस्तार अधिकारी सुद्धा त्या जुनं कोरड्या शाळेला भेट द्यायला गेला नाही. त्याचप्रमाणे आपलं नवं आजची, जुना आजची आणि हिसपूर या गावांना 5 वर्षापासून बस नाही या पोरांना, हे पोरं पायी जातात. आणि हा मुद्दा बी अनेक वेळेस सभागृहामध्ये मांडला गेला की तुम्ही जिथं चांगले रस्ते आहेत, तिथं एक एक दीड दीड कोटी टाकतात, कारण पैसे लाटण्यासाठी टाकतात का बुवा. आणि जिथं खराब रस्ता आहे, 15 वर्षापासून हिसपूर जुना आजची नवा आजची रस्ता झालेला नाही, म्हणून बसवाले बस पाठवत नाही. मग असंही काळजी घेणं सीओनचं काम नाही का, प्रशासनाचं काम नाही का? अनेक वेळेस निवेदनं, अनेक वेळेस चर्चा, सगळं काही झालेलं आहे. आंदोलनाचं सांगितलं पण होतं की तुमच्या दालनाला कुलूप लावू, तरी सुद्धा हे निगरगट्टे अधिकारी समजून घेतो आम्ही की आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एकच सदस्य असल्यामुळे आमच्या प्रश्नाकडे लक्ष देणार नाही का? मग आमच्याकडे लोकशाहीने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं एक हत्यार आहे आंदोलनाचं, ते आज आम्ही आंदोलन उपसलेलं आहे. आम्हाला त्यांनी काय करावं तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही एक कुलूप उघडणार नाही. या ठिकाणी त्यांनी यायला पाहिजे. त्या जुना हच्ची, नवा हच्ची आणि हिसपूर गावाला आता मागे विरदेल शिवारामध्ये एका अल्पवयीन मुलीचा आपण पेपरमध्ये बातमी वाचलेली आहे. अल्पवयीन मुलीचा गोंडपाटमध्ये त्या ठिकाणी मृतदेह आढळून आल्यामुळे या मुलांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. ही पायी जात होते विरदेलला शाळेमध्ये, यांनी शाळा सोडून दिल्या. म्हणजे तरीही प्रशासन लक्ष देत नाही. यासाठी आज हे आम्ही एक वर्षापासून सांगतोय की जर तुम्ही आम्हाला न्याय दिला नाही, अरे सभागृहाला काही किंमत आहे की नाही? जिल्हा परिषद सभागृहाला सदस्य नेहमी या मागण्या मांडत असतात, हसून सोडून देतात. म्हणून या ठिकाणी हा पवित्रा आम्हाला आंदोलनाचा घ्यावा लागला.
झाडूने परिसर आणि कीर्तनाने मन स्वच्छ करणारे स्वच्छतेचे प्रणेते निष्काम कर्मयोगी राष्ट्रसंत संत गाडगेबाबा यांची जयंती धुळ्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Dhule शहरातील देवपूर परिसरातील श्री एकविरादेवी माता मंदिराजवळ असलेल्या श्री संत गाडगेबाबा महाराज सांस्कृतिक मंडळ देवपूर धुळेच्या सभागृह कार्यालयात श्री संत गाडगेबाबा महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळेस आरती करून संत गाडगे महाराज यांचा जयघोष या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपचे ज्येष्ठ नेते हिरामणप्पा गवळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस एरशाद जहागीरदार, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील कुमार महाजन, चेतन मंडोरे, आनंद लोंढे, श्री अमोल तुळशीराम गायकवाड अध्यक्ष, श्री प्रवीण माणिकराव शिंदे उपाध्यक्ष, श्री शंकर भोला पंढरीनाथ सगरे सचिव, श्री संजय रमेश गवळी खजिनदार, श्री महेंद्र नथ्थू सगरे सहखजिनदार, श्री कपिल मधुकर पाराटे सहसचिव, कार्यकारिणी सदस्य श्री दिलीप दशरथ गवळी सदस्य, श्री गणेश मंगा सगरे सदस्य, श्री कृष्णा गोविंदराव शिंदे सदस्य, श्री भिका वामन निकम सदस्य, श्री राजेंद्र दशरथ गवळी सदस्य, श्री विलास शंकर पाराटे सदस्य, श्री जगदीश पांडुरंग सगरे सदस्य, श्री पारस आनंदा निकम सदस्य, श्री शेखर पांडुरंग वाघ सदस्य, श्री संजय बाबूराव निकम सदस्य, श्री दिलीप पुंडलिक हजारे सदस्य, श्री राहुल प्रभाकर सगरे सदस्य आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तर कार्यक्रमासाठी गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ देवपूर धुळेच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. तर संध्याकाळी भव्य स्वरूपात Dhule शहरातून मिरवणूक काढण्यात आली.
श्री संत गाडगेबाबांची आज 148वी जयंती धुळ्यासह संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतामध्ये उत्साहाने साजरी होत आहे. आज Dhule शहरामध्ये श्री संत गाडगेबाबा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आज सर्व राजकीय पक्ष, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातले यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं व आरती करण्यात आली. तसेच आज संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून सायंकाळी 5 वाजता भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीचा मार्ग श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, मनोहर टाकी, सरळ गांधी पुतळ्याकडून ती संत गाडगेबाबा मठात ती विसर्जन होणार आहे. त्यानंतर येथे सर्व अंध अपंगांना, शाळांना त्यांना भोजनाचा कार्यक्रम, अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
धुळ्यातील श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खानदेशतर्फे सृष्टी निर्माता ब्रह्मांड रचयिता प्रभू श्री विश्वकर्मा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यासाठी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीत समाज बांधवांची लक्षवेधी संख्या होती. Dhule शहरातील मनोहर टॉकीजवळील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. तत्पूर्वी भगवान विश्वकर्मा यांची आरती खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपाचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, मुकुंद कोळवले, पराग अहिरे व सुतार समाजाच्या ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. मिरवणुकीत रामदेव बाबा भजनी मंडळ, वारकरी मंडळ सहभागी झाले होते. त्यामुळे या मिरवणुकीने साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. मिरवणुकीची सांगता जुने धुळ्यातील कुंभारखोंडजवळील श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खानदेश येथे झाली. दुपारी 12 वाजता प्रभू विश्वकर्मा यांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष पहलवान नरेंद्र हिरे, उपाध्यक्ष संतोष मिस्त्री, कार्याध्यक्ष दीपक शार्दूल, सचिव महेंद्र शार्दूल, ज्येष्ठ समाजसेवक भिकाजी जगताप, सदस्य प्रकाश सोनवणे, मधुकर हिरे, गोमा मिस्त्री, भगवान खैरनार, किरण बागुल, मनोज खैरनार, किरण जगताप, ज्ञानेश्वर सोनवणे, सुनील बोरसे आदी उपस्थित होते.
बोला. भिकाजी आप्पा जगताप, राहणार धुळ्याला. मी जवळजवळ 20 वर्ष या संस्थेमध्ये काम केलेलं आहे. त्याच्या ही 100 वर्ष जुनी संस्था आहे. आम्ही केल्यानंतर आता तरुणांच्या हातात ही संस्था दिलेली आहे आणि ते तरुण सगळे कारभार पाहतात आहे. आज ते जे जे पाहतोय ते सगळे तरुणांचं काय सहकार्य आहे. त्यामुळे आता समाजही जागृत झालेला आहे आणि विश्वकर्मा याच्यावर बऱ्याच मोदींनी हे केलेलं आहे. त्यामुळे चांगले दिवस कामगारांना येतात आहे.
नियोजन काय आहे ते?
विश्वाचे निर्माता प्रभू विश्वकर्मा निमित्त तमाम धुळेकर जनतेला आणि समाज बांधवांना विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज विश्वकर्मा जयंती निमित्त आम्ही Dhule शहरात रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन देखील केलेलं आहे. अजून विविध प्रकारचे रांगोळी स्पर्धा, काही पैठणीचे जे स्पर्धा आहे, अशा अनेक स्पर्धा या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने आम्ही या Dhule शहरात कार्यक्रम राबविले आहे. या कार्यक्रमाला संपूर्ण आमच्या Dhule शहराचे समाज बांधवांनी, म्हणजे लहानापासून तर मोठ्यांपर्यंत जेवढे समाज बांधव उद्योजक असतील, कारागीर असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि नेते मंडळी असतील, या सर्वांनी या विश्वकर्मा जयंतीला सर्वतोपरी मदत केलेली आहे. मी सर्व समाजाचा, धुळेकर समाजाचा मी ऋणी आहे आणि विश्वकर्मा संस्थेच्या वतीने या धुळेकर जनतेचा आणि समाज बांधवांचा मी या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा अजून जास्ती काय करता येईल या समाजाच्या माध्यमातून ते देखील आमचं हे नियोजन या विश्वकर्मा संस्थेच्या माध्यमातून चालू आहे. तरी मी या समाज बांधवांना आणि या समाजाला, विश्वकर्मा समाजाला विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद. मिरवणुकीचा मार्ग छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मनोहर चित्रमंदिरपासून आग्रा रोड, गांधी पुतळा तर सुभाष पुतळापर्यंत मिरवणुकीचं नियोजन केलेलं आहे. तरी या नियोजनामध्ये सर्व समाज बांधव उपस्थित.
समस्त राजपूत समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी पाचोरा तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणाविषयी प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती महासंघाचे राज्य उपाध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. रणजित सिंग राजपूत यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की राजपूत समाजात जात प्रमाणपत्राच्या अडचणी सोडवाव्यात, महाराणा प्रताप सिंग आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी इत्यादी प्रलंबित मागण्यांसाठी राजपूत समाजातर्फे युवा नेते गिरीश परदेशी पाचोरा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहे. यापूर्वी पाचोऱ्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देऊन चर्चेद्वारे मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केल्याने जळगाव येथील आमरण उपोषण स्थगित करण्यात आले होते. राजपूत जातीचे प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत प्रदीर्घ काळापासून ही मागणी प्रलंबित असून त्यावर ठोस निर्णय व्हावा व महाराणा प्रताप सिंग आर्थिक विकास महामंडळ 15 जानेवारीपर्यंत होईल असे नामदार अतुल सावे यांनी विधिमंडळात लक्षवेधी सूचनेवर सभागृहात जाहीर करून देखील अद्यापर्यंत मुहूर्त निघाला नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर राजपूत समाजात असंतोष निर्माण झाला आहे. लवकरच आंदोलन तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या वास्तव राजपूत समाजाच्या प्रलंबित मागण्यांची प्रशासनाने तातडीने दखल घेऊन सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी रणजित सिंग राजपूत यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंत्री अतुल सावे यांना देखील प्रत्यक्ष भेट देऊन रणजित सिंग राजपूत यांनी राजपूत समाजाच्या मागण्यांविषयी चर्चा केली. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
पतपेढीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला चेअरमन, व्हाईस चेअरमन व सचिव पदासाठी सर्व संचालक मंडळाने सर्वसंमतीने आम्हाला निवडून दिल्याबद्दल मी सर्व नवनियुक्त संचालकांचे आभार मानतो. तसेच या संस्थेच्या विकासासाठी व प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि प्रामाणिकपणे काम करू अशी मी ग्वाही देतो आणि सर्वांचे परत एकदा धन्यवाद.
ब्रह्मांड रचयिता व सृष्टी निर्माता भगवान श्री विश्वकर्मा यांची जयंती शिरपूर येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. सालाबादाप्रमाणे याही वर्षी भगवान श्री विश्वकर्मा यांची जयंती भगवान श्री विश्वकर्मा यांच्या मंदिरात ब्राह्मण वृंदांच्या मंत्रोच्चारात संपन्न झाली. यंदाचं हे 40वं वर्ष आहे. शिरपूर शहरातील श्री विश्वकर्मा गुजराती सुतार समाज विकास मंडळाने भगवान विश्वकर्मा जयंती उत्सवाचं आयोजन केलं होतं. पूजाविधी झाल्यानंतर भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा देखील सत्कार करण्यात आला होता. गणेश मिस्त्री, शिरपूर प्रतिनिधी. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. आशा ऑइल्स फूड्सवर जप्तीची कारवाई स्थगित. विद्यार्थ्यांच्या समस्येसंदर्भात जिल्हा परिषद सीओ यांच्या दालनाला टाळे ठोकत आंदोलन. Dhule देवपुरातील संत गाडगेबाबा महाराज सभागृहात संत गाडगेबाबा जयंती साजरी. भगवान विश्वकर्मा जयंतीनिमित्त धुळ्यातून निघाली भव्य मिरवणूक. राजपूत समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी पाचोरा तहसील कार्यालयासमोर उपोषण. शिरपुरात भगवान विश्वकर्मा यांची जयंती साजरी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.